ड्रग्समुळे ड्रग्स हे प्रमाण फार फार वाईट वाईट व्यसन आहे. तर कृपया इथं बसलेल्या सर्वांना माझी विनंती आहे, चर्चा दुसरीकडे नेऊ नका. ड्रग्स हे ह्याच्याबद्दलच का चर्चा करायची? ड्रग्स फार धोकादायक आहे आणि ते आता ड्रग्स सापडले पोलिसांच्या निदर्शनाला आले आणि आपल्या आपल्या जागरूकतेमुळे त्याच्यावर थोडंसं कंट्रोल येणार आहे. तर कृपया याविषयी आणि आता जी दोन इथले प्रमुख PSI आणि DYSP यांना जबाबदार धरा. आता पालकमंत्री येणार आहेत थोड्या दिवसात आणि त्या पालकमंत्र्याला आपण एक निवेदन देऊ सविस्तर आणि त्यात हे विषय तुम्ही सांगितलेला विषय, यांनी सांगितलेला ह्या विषयाला मेंटेनन्स करू खाली, पण
कोण आहे? पोलीस प्रशासन. त्याचा जिम्मेदार कोण आहे? PI आणि DYSP. एक ठराव आपल्या सर्वानुमते, एक मिनिट जरा हे सोड. आपण सगळे कायद्याच्या आधार राखणारे माणसं, 100% कायद्याच्या आधार करणार. पण जर आपली पिढी जर बर्बाद होत असेल, आपण कायदा हातात घेऊ बाबा?
अहो भैया, मला एक सांगा.
हा.
तुम्ही पोलीस प्रशासनाचं सगळं काम तुम्हीच करा, तिने काय शेट उघडायचे का? ते पैसे.